राम राम मंडळी. mathur आणि bakasur म्हणजे नुसता जाळून धुरल्या का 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 का. आता नुकतंच आई एकविरा देवी केसरीच्या भव्य दिव्य अशा मैदानातील गट क्रमांक सत्तावीस आणि तास क्रमांक दोन वर mathur आणि bakasur म्हणजे या बैलगाडा क्षेत्रातील दोन दिग्गज खेळाडू म्हटलं तर वावगं ठरणार नाही, असे दोन मातब्बर बैल. bakasur म्हणजे ज्याला आपण दशम हिंद केसरी bakasur म्हणतो आणि प्रत्येक मैदानात ज्या मैदानात जातो त्या मैदानामध्ये प्रेक्षकांचं एक मन भरून तो एक आनंद देतो असा bakasur आणि त्याच्या जोडीला होता आज बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह पब्लिकचं भिताड म्हणून ज्याला आपण ओळखतो असा mathur one zero zero one, म्हणजे नक्कीच नावातच दहशत आहे असा mathur आणि आज bakasur ही टॉपचा पायरा झाला होता. त्यामुळे नक्कीच असंख्य प्रेक्षकांच्या नजरा लागल्या होत्या की हा गट क्रमांक सत्तावीस मध्ये कशी पळ असेल त्याचा. खऱ्या अर्थानं जबराट गाडी सुट्टी जबरदस्त झाली आणि गाडी सुद्धा जबराट पळत आली. नक्कीच जी शेजारची गाडी ती घासून आली होती, पण bakasur आणि mathur एवढी दोन ताकदीची इंजन जर एकत्र लागली म्हटल्यावर मग ती कोणाला घावतील असं शक्य होणारच नाही. म्हणजे नक्कीच ती घावलीच नाही ती कोणाला आणि त्यांनी निर्विवाद वर्चस्व ठेवत गट क्रमांक सत्तावीस मध्ये विजय मिळवला आणि गाडी सेमीसाठी पात्रता मिळवलेली. म्हणजे नक्कीच सेमीला जबरदस्त गाडी पळणार, अजून ताव वाढणार, कारण ऊन वाढतं तसं bakasur चा पण ताव वाढतो आणि जोडीला जर mathur मातब्बर बैल असेल मग तर काय नादच खुळा, म्हणजे विषय विशेष हाड करून टाकला त्यांनी आज असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही, कारण गाडीला जोर तेवढा जबरदस्त आहे आणि नक्कीच गाडी जबरदस्त पळाली असं म्हटलं तरी अवघड ठरणार नाही. म्हणजे कितीतरी माणसं लाईव्हला एकदम क्षणात वाढली. जसा गट क्रमांक सत्तावीस चालू झाला की माणसांच्या लाईव्हच्या हे सुद्धा वाढले आणि असे प्रेक्षक सुद्धा बघणारे ग्राउंडवर भरपूर होते. म्हणजे नक्कीच एक प्रेम आपल्याला दिसून येते mathur आणि bakasur किती जीवापाड प्रेम करतात असे फॅन फॉलोअर्स आहेत ते नक्कीच दिसून येतं. नक्कीच आज मैदान गाजणार आहेत त्या वाद नाही मित्रांनो, सेमीला लढती वाढवून अजून वाढणार आहेत, कारण आपण फक्त mathur आणि bakasur बोलणं म्हणजे वावगं ठरणार नाही. त्याच्या व्यतिरिक्त इतकीही चांगली चांगली मात्र मुंबईची असतील, पुण्याची असतील, घाटावरची असतील, अशी टॉपची बैल तिथे पोचले म्हणजे लढती सेमीफायनलच्या पण टॉपच होणार आहेत त्या वाद नाही मित्रांनो. नक्कीच मजा येणार आहे, पण बघूया काय होते ते. पण नक्कीच आई आज आई एकविरा देवीचा आशीर्वाद mathur आणि bakasur ला लागतोय का तुमचं कमेंट करून नक्कीच सांगा. राम राम. चला.